आई, काय करताय?
हो. आज बी मूग भिजत घातले, ते मुला मुगाला मोड आल्यात, तर मुगाच्या मोडाचा सांबार करणार आहे. सांबार करते.
बरं.
आता मूग धुवून घेतले दोनदा आणि परत आता धुतले आणि त्याच्यातले मोने वगैरे असतात ना न भिजणारे, ते काढून टाकलंय. आणि आता साला पण थोडीशी काढले, वर आलेली ती धुतल्यावर सालं येतात म्हणून आता आता धुवून बिवून दोनदा घेतले. आता ते उकडत घालतोय. तीन शिट्टी झाल्यावर काय मग काढायचे आणि मग परत दहा मिनिटांनी आमटी बनवूया आपण त्याची. मी
हं.
आता गॅस लावतोय. पाणी घातलंय वया तेवढाच, मग वयात अजून आमटी करताना घालायचं लय वया तर आधी मी थोडासाच घातलंय.
हं. हं.
उगाच लय नको, आता थोडीशीच करायची आमटी रात्रीची. राहून दे आता, शिटी होऊन दे, तीन शिटी होऊन दे, तोपर्यंत तर सर मी तयारी करते ह्याची वाटणाची.
हं.
हे बघ आता मी मूग उकडून घेतले ना, ते दाखवते तुम्हाला. हे बघा उकडान कसे छान झाले आहेत, एकदम स्मूथ झाले. तर आता आपण आम्ही त्याची आता आमटी बनवूया. ते आता तुमका आमटी बनवताना दाखवतोय माझ्या पद्धतीने. हे बघा आता गॅस पेटवला आणि टोप ठेवला. टोप तापान दे चांगला.
पटाक लावला.
हे बघा आता मी मुगाच्या सांबारासाठी हे ठेवलंय, गॅस ठेवलंय, कारण वाटणात तेल आहे ना, गॅस ठेवलंय. आता त्याच्यावर टोप ठेवून आता टोप तापलं, आता तेल घातलंय. हे बघा तुम्हाला तेल घातलं दाखवतोय. तर मी कांदा टाकते त्याच्यात, बोलू का, कांदा टाकते फोडणीसाठी. हे बघा थोडासा, कारण वाटणात कांदा घातलेलो हा, कांदा खोबऱ्याचंच वाटण म्हणून थोडंसं टाकलेलं आहे फोडणीत. आणि आता एक टीस्पून राई टाकतोय, एक टीस्पून जिरा, आणि हळद एक टीस्पून. आता आपल्याला हवं तसं कढीपत्ता टाकायचं. त्याच्याबरोबर अर्धा चमचा मी आला लसूण पेस्ट टाकतोय. हे बघा तुमच्या पद्धतीने तुम्हाला हवी तेवढी चवीप्रमाणे टाका.
हे बघा, एक टीस्पून मी हिंग टाकते त्याच्यात. आता मी टोमॅटो टाकते त्याच्यात, थोडंसं टाकते कारण वाटण्याचा सांबार हा, म्हणून मी थोडंच टोमॅटो टाकते, कारण मूग हे गोड असतं तर गोड होणार आमटी.
कोकणातली.
आता हे बघा, टोमॅटो आणि
तर मित्रांनो,
चांगला मऊ झाला भाजून. आता मी त्याच्यात फोडणीमध्ये मसालो टाकतोय. का तो आपलं थोडं कच्चा मसाला असतो तो भाजून येतो मसालो. थोडंसं टाकते कारण छोटी खाणारी असते म्हणून आम्ही जास्त नाही टाकत आहे.
तर आपल्या कोकणातली पारंपरिक स्टाईल नारळाची वडी.
हे बघा, आता लाल झालं पुरण त्याच्यातलं. आणि आता मी थोडी त्याच्यात हे टाकते, गरम मसाला टाकते, सांबार मसाला यो.
आणि एकदम
बस.
त्यामुळे.
हे बघ, आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण हा ते मी करून घेतले आधी, वेळ लागेल म्हणून. तेव्हा कांदो आणि ब्राऊन करून भाजून घ्यायचो आणि खोबरं ओलं थोडं सुकं थोडं खोबरं मिक्स करून भाजायचं. आधी ओलं खोबरं भाजायचं आणि मग सुकं खोबरं. आणि हे वाटण मी करून घेतलं सुकं वाटण. ते हे केल्यावर दोन चार दिवस पण राहू शकतो, फक्त पाणी जास्त घालायचं नाही. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवशाल तर थोडं पाणी टाकलं तर चालतं, नाही तर सुकं वाटा. हे बघा, मी आता वाटण घालतोय. हे बघा,
तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं?
हे बघा वाटण घातलंय आणि आता ढवळतोय वाटण घातलून घालून. आता मी त्याच्यात मूग घालतले उकडलेले. सांबारासाठी जे उकडले मूग ते घालतले. हे आता मी मूग घालूच्या अगोदर थोडे मूग काढून का घेतोय याच्यात खलबत्त्यामध्ये, छोट्याशा खलबत्त्यात थोडेसे घेतोय, कारण हे मी असे ह्या दांड्याने बारीक करून घेणार पिठासारखं, कारण ते मग चव चांगली येते. उकडलेलंच आहे मोड्याचं. आणि हे बघा, आता मी मूग घालते फोडणीत उकडलेले. हे बघा, हम्म. हा बघा याचा कसा कलर येतो तो बघा. हम्म. हे बघा, असे करते बारीक, कारण एकदम उकडलेले जास्त काय करूची गरज नाही. ते जरा हे वाटून घातल्याना घातल्यावर जरा ही आळता आमटी घट्ट होता आणि चव पण चांगली येते त्या ह्याच्या पिठाची, त्याच्या मुगाच्या. हम्म.
हे बघा आता मी हे बघा कड येतो तर हे मी टाकतोय. अगोदर टाकलं तरी चालेल, पण बारीक करून घेतलेलं नव्हतं म्हणून मी आता बारीक केलंय. हे बघा अशी घट होतला सांबारा. हे बघा तुमका कसं होय तर गरम मसाला किंवा मसालो मालवणी मसालो किती तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालत जा. आता हे बघा कड इलो चांगलो. आता मी याच्यात कोथिंबीर घालते आणि आता ही झाली तयार झाली. हे बघा कलर पण चांगलं येलो. अशीच करा आणि तुम्ही खाऊन बघा आणि माका कमेंट करा आणि सांगा. हम्म.